नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. कधीतरी आपण म्हणतो ना की बाबा रे, अशी पाळी अगदी शत्रूवर सुद्धा येऊ नये, आणि तशी अवस्था आज युरोपची झालेली आहे. त्यांची सगळी भिस्त जी आहे ती अमेरिकेवरती होती. अमेरिका म्हणेल त्याला कुठे ना कुठेतरी तेही शिकलेले होते पाकिस्तान सारखे की आपलं म्हणणं दामटायचं कसं आणि सगळे जे बेनिफिट्स आहेत, फायदे जे आहेत ते अमेरिकेकडून उकळायचे कसे, ह्याच्यामध्ये माणसं एकदम माहीर झालेली होती. सगळं तत्वज्ञान जे आहे ना, LGBTQ, त्याच्यानंतर तुमचं ते सगळे जे हे वोकिझम आहे ना, तो वोकिझमचा प्रचंड मोठा आवाज युरोपामध्ये होता. तिथून ते लोण सगळं अमेरिकेमध्ये गेलं. आजच्या घडीला युरोपचे अनेक जे सत्ताधारी आहेत ते सगळे वोक आहेत, वोक. तिथे कोणीही, अमेरिकेचा एक्सेप्शन आहे की डोनाल्ड ट्रम्प यांनी ह्या सगळ्या वोक मंडळींचा पराभव केला आणि ते सत्तेवर ते आलेले आहेत. तिथून त्यांची बरोबर मुस्कटदाबी त्यांनी करून ठेवलेली अमेरिकेत. आता ती पोझिशन वापरून तात्या युरोपातल्या लिंबूंची सुद्धा पंचायत करायला चाललेत. परंतु युरोपची अवस्था मी म्हटलं त्याप्रमाणे अतिशय वाईट आहे. म्हणजे कसं असतं की तुमच्या हातात काही नाही, तो जो असतो ना एखादा गतवैभव म्हणतो ना आपण, एखादा सरदार जहागीरदार जो असतो त्याच्या सगळ्या सवयी तर तशाच राहतात ऐशारामाच्या. हातात पैसे नाहीत, नवं उत्पन्न नाही, मग काय तर आहे तो पैसा चालला जातो. तशी अवस्था युरोपची झाली. या युक्रेन युद्धाच्या बाबतीमध्ये ते जे इरेला पेटले, ईर्षेला पेटले, आणि एक प्रकारे तुम्हाला सांगते की हे अमेरिकेने छेडलेलं युद्ध आहे. आणि तुमच्या मनामध्ये जेव्हा ईर्ष्या असते ना, तेव्हा ती ईर्ष्या हा रशियाला कधी मी खाली खेचतो, मग काय अमेरिकेसारखा बलाढ्य देश जर माझ्या मागे असेल तर रशिया गुडघे टेकेल, 4 दिवसात गुडघे टेकेल, ही यांची अपेक्षा होती युद्ध सुरू केलं त्यावेळेला. त्यामुळे अमेरिकेपेक्षा सुद्धा जास्त उछाल रहे म्हणतो ना आपण, उड्या मारत होते आनंदाने, ते हे युरोपियन मारत होते उड्या जेव्हा युक्रेनचं युद्ध सुरू झालं. पण रशियाने दाखवून दिलं की आपल्याला उगाचच महासत्ता म्हणत नाही. रशिया ही महासत्ता ही त्याच्या GDP मुळे नाहीये, युद्ध करण्याच्या त्याच्या क्षमतेमुळे आहे. 4 वर्ष युद्ध केलं तरी रशियाने अजून गुडघे टेकलेले नाहीयेत. तेव्हा तुम्ही कल्पना करा, हा ते कमजोर जरूर झालेले आहेत पण त्यांनी हात टेकलेले नाहीयेत जी यांची अपेक्षा होती. आणि आता विचित्र परिस्थिती निर्माण झाली आहे. ट्रम्प म्हणतात तुम्ही रशियाशी समझोता करा, त्या अटी तर यांना मान्य नाहीत. तुम्ही एकदा काय म्हणतात त्याला, एक तुमची परिस्थिती जी आहे ती खालावली म्हटलं की कोणीही त्याचा फायदा घ्यायचा प्रयत्न करतं. तसे ट्रम्प आणखी एकावर एक स्क्रू पिळत चाललेले आहेत. त्याच्यामध्ये आता <laughs> त्यांनी सांगितलं मला ग्रीनलँड पाहिजे, आणि मला पाहिजे म्हणजे काय, मला पाहिजेच, तुम्ही कोण मला अडवणार आहे, तुम्ही फक्त त्याला हो म्हणायचं. हा, तुम्ही सांगा, तुम्ही बोली लावा, मी $700 मिलियन द्यायला तयार आहे. तुम्ही एवढंच म्हणू शकता, 700 नाही आम्हाला जरा 750 द्या हो, पण ट्रम्प साहेब सर सर असं म्हणायचं, ही अपेक्षा आहे. परिस्थिती अशी आहे की युरोपच्या हातात सुद्धा काही नाड्या आहेत, मी नाही म्हणत नाही, पण तरी देखील युरोप चाच पडतोय, आज अंधारात चाच पडतोय. असं म्हणतो ना आपण, बोगद्यामध्ये गाडी जाते त्यावेळेला अचानक अंधार होतो आणि आपल्याला काही दिसेनासं होतं, तशी युरोपाची परिस्थिती झाली आहे. त्यांना light at the end of the tunnel म्हणतात तसा अजून प्रकाश दिसत नाहीये, ते चाचपडत आहेत. जे भारताबरोबर सगळे जे FTA धडाधड धडाधड करण्याचं कारण काय, त्यांना एक लक्षात आलेलं आहे की जर का ट्रम्पची ही दादागिरी आहे तिला रोखायचं असेल तर आपल्याला एक काम पहिल्यांदा करायला पाहिजे की आपली आर्थिक स्थिती जी आहे ती मजबूत करायला लागेल. आजच्या घडीला युरोप गाळात जाऊन पोचलेला आहे, तेव्हा ती मजबूत करायची तर जी अर्थव्यवस्था ही उभारणारी आहे, जी विकास पावणारी आहे, विस्तारणारी आहे, तिच्या सोबत जर का आपले करार असतील तर आपल्याला कुठेतरी एक रिलीफ मिळेल. आणि म्हणून हे सगळेजण येऊन भारतासोबत करार करायला निघालेले आहेत, कारण त्यांना माहिती आहे की पैसा कमवायचा असेल तर आज पैसा देऊ शकणारा देश आहे तो भारत आहे, म्हणून सगळे इथे धावत आलेले आहेत. जानेवारीच्या शेवटापर्यंत आपल्याला सगळी करार जे आहेत ते झालेले दिसतील अशी जोरदार शक्यता दिसते. एवढंच नाही तर कॅनडाशी सुद्धा करार हा आपण करून टाकू, जानेवारी एंड पर्यंत होईल अशी माझी कल्पना आहे. बघू काय होतंय ते. पण युरोप इथेच थांबलेला नाही, युरोपाने चीनशी सुद्धा संधान पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे मी जी त्रिसूत्री म्हटलेली होती त्याच्यामध्ये फुकटातलं संरक्षण अमेरिकेचं, स्वस्तातल्या वस्तू चीनकडून आणि स्वस्तातली एनर्जी रशियाकडून. त्याच्यातली एक गोष्ट त्यांनी एक दगडावरती पाय दिलेला आहे की भारताकडून आपल्याला काही ना काही मलई मिळू शकेल. नंबर 2, भारताला मिळणार नाही असं नाहीये, भारताच्या वस्तू तिथे विकल्या जातील. जवळजवळ 90-95% वस्तूंवरती जर का आयात कर नसेल तर तुमच्या वस्तू ह्या तिथे जास्त स्पर्धात्मक किमतीमध्ये तुम्ही विकू शकाल आणि तुमचा बाजार जो आहे तो वाढू शकतो. तेव्हा अशी भारताला सुद्धा काही हे नाही असं नाहीये, म्हणजे फायदा आहे तुमचा सुद्धा, विन विन सिच्युएशन असते नेहमी. तीच परिस्थिती त्यांनी जर का आता चीनशी जुळवून घेतलं तर चीनकडून येणारा जो त्यांचा वस्तूंचा पुरवठा होता तो सुद्धा ठीकठाक होऊन जाईल आणि त्याची बोलणी सध्या चालू आहे. तिसरी गोष्ट, आता उघड उघड, आणि हा टर्निंग पॉइंट आहे मित्रांनो, हा टर्निंग पॉइंट आहे. उघड उघड युरोप बोलू लागलेला आहे की का नाही आपण रशियाकडून पुन्हा एकदा एनर्जी घ्यायची. म्हणजे तुम्ही रशियाकडून तेल घ्यायचं थांबवा, गॅस घ्यायचं थांबवा, असं बंधन अमेरिकेने घातलेलं होतं युक्रेन युद्धाला सुरुवात करण्यापूर्वी. आता जर्मनी म्हणते आहे की नाही, म्हणजे हात पोळले, ते म्हणतात ना की इतके हात पोळलेले आहेत की आता त्यांना रशियाचं तेल सुद्धा चालणार आहे, रशियाचा गॅस सुद्धा चालणार आहे. म्हणजे हळूहळू करत बोलणी सुरू करा, ते पण येऊ द्या, स्वस्तातली एनर्जी येऊ द्या, स्वस्तातल्या वस्तू येऊ द्या. भारताकडून आपल्याला ज्या वस्तू चीन पाठवणार नाही त्या भारत पाठवेल, अशी सगळी अरेंजमेंट. आणि भारत कशासाठी मध्ये, तर रशिया आणि चीन यांचा बॅलन्स ठेवायला आवश्यक आहे, म्हणून भारताचा तिथे चंचू प्रवेश झालेला आपल्याला दिसतोय. तेव्हा ही अरेंजमेंट आहे. पण ही अरेंजमेंट करायची तर परत एकदा रशियाचे पाय धरायला जायचं. 4 वर्ष हा युद्ध करून झालं, त्यांना अल्टिमेटम देऊन झाले, सगळं झालं. आता पुतीन काय म्हणतात की आता हे युक्रेन युद्ध थांबवा. इथं युरोपला पण हवं आहे, त्यांना कुठे युद्ध हवं आहे, त्यांना आत्ताच्या घडीला युद्ध थांबवायचं आहे. कसं थांबवायचं हे त्यांना कळत नाहीये आणि त्यासाठी भारताची मध्यस्थी आवश्यक झालेली आहे. तेव्हा भारत त्यांना एकच सांगणार आहे की एक लक्षात घ्या तुम्ही, की तुम्हाला पुतीन सोबत समझोता करावा लागेल, त्याच्या टर्म्स अँड कंडिशन्स ज्या आहेत त्या तुम्ही ठरवा, त्यानुसार काम करा. पण पुतीननी जे 2 महत्वाचे प्रस्ताव दिलेले आहेत त्याच्यावरती अल्टिमेटली युरोपला विचार करावा लागणार आहे. पुतीन म्हणतात की रशिया सुद्धा युरोपामध्ये आहे, आम्ही कुठे केवळ रशियामध्ये आहोत, आम्ही तर युरोपियन देश सुद्धा आहोत. आणि ही गोष्ट युरोप हळूहळू मान्य करायला लागलेला आहे. जर्मनीचे चॅन्सलर म्हणतात की हो, रशिया हा युरोपियन देश आहे, आणि मग तसं असेल तर रशिया आणि युरोप यांच्यामध्ये जर का संरक्षण विषयक समझोता होऊ शकला तर चित्र संपूर्णपणे पालटू शकतो. याचाच अर्थ असा की संरक्षण करार काय करायचा आहे की युरोपला जी भीती आहे की रशिया तुमच्यावर आक्रमण करेल, रशिया आक्रमण करेल, ही जी भीती अमेरिकेने घातली युरोपला, ती भीती पहिली काढून टाकण्याची गरज आहे. आणि रशियाकडून जर का तसं आश्वासन मिळवून देण्यामध्ये मोदी यशस्वी झाले तर चित्र कसं पालटेल तुम्ही कल्पना करा. तेव्हा हे पहिली सुरक्षेची हमी रशियाकडून, नंबर 2 स्वस्त एनर्जी रशियाकडून, नंबर 3 स्वस्त वस्तू भारत आणि चीनकडून आणि भारताची मध्यस्थी. हा राजमार्ग आपल्यासाठी अजूनही खुला आहे हे युरोपला आत्ता आत्ता मेंदूत शिरायला लागलेला आहे आणि त्यानुसार ते काम करताना दिसतंय. तेव्हा आपल्याला छळणारा जो गुंड असतो ना, त्या गुंड तुमच्या ज्या कमकुवत स्थानाचा दुरुपयोग करतोय त्याला तुम्ही बायपास करावं लागतं की हा ठीक आहे मी कमकुवत आहे, तात्या जर का बायपास झाले या सगळ्या प्रकारामध्ये, युरोप एकत्र आला, रशिया, चीन आणि भारत एकत्र आले तर अमेरिकेचं काय होईल कल्पना करा नुसती तुम्ही. तेव्हा ट्रम्प यांनी एक मोठी चूक केलेली आहे. त्यांनी एकाच वेळी अनेक शत्रू निर्माण केलेले आहेत, एकाच वेळी अनेक आघाड्या उघडून ठेवलेल्या आहेत. हे त्यांचं कमकुवत स्थान आहे. ते कमकुवत स्थान तुम्ही कसं वापरता याच्यावरती इथून पुढच्या जागतिक राजकारणामध्ये त्या त्या देशाचं स्थान ठरू शकणार आहे. आणि म्हणून आजच्या घडीला तरी तुम्ही बघाल तर युरोपच्या बाबतीत तुम्ही असं म्हणू शकाल की जी अवस्था आज युरोपची आलेली आहे, तात्या विंचूंवरचा उपाय काय, तो उपाय मोदींनी युरोपला सांगितलाय, ही गोष्ट सत्य आहे. आणि युरोप केवळ तात्यांच्या बाबतीत भारतावरती अवलंबून नाहीये, लक्षात घ्या. आफ्रिकेमधले जे सगळे दक्षिण आफ्रिकेतले देश आहेत ना, त्यांचा मोदींवरती जास्त विश्वास आहे आणि रिसोर्सेस त्यांच्याकडे आहेत. त्यांचे रिसोर्सेस वापरून एक काळ युरोप हा समृद्ध झालेला होता. तेव्हा आज जर का त्यांना रिसोर्सेस पाहिजे असतील तर ते आफ्रिकन देश म्हणतील मोदीला विचारा आधी, मोदी हो म्हणाले तर तुम्हाला देतो. आणि मोदी कधी हो म्हणतील, युरोपाला मान्य करावं लागेल की आफ्रिकेला तुम्ही आता इथून पुढे त्यांचं शोषण करणार नाही, त्यांना योग्य अशी किंमत द्या, मग ते न्या, त्याचं तुम्ही समृद्धीकरण काय करायचं ते करा, पैसा कमवा पण पैसा ओरपायचा नाही, नफा ओरपायचा नाही. या तत्वावरती दक्षिण आफ्रिका जी आहे ती युरोप सोबत जाऊ शकते, पण तिथे सुद्धा परत एकदा मध्यस्थी मोदींची लागणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे युरोप हा आजच्या घडीला पूर्णपणे मोदींवरती त्याला भरोसा ठेवावा लागतोय. अवस्था काय आहे बघा मित्रांनो, मी काल परवाच व्हिडिओ केलेला होता की कान उपटले गेलेले आहेत, कान उपटले गेले. आणि म्हणून तात्या विंचू जर का चावणार असेल युरोपला आणि त्याच्या असह्य वेदना जर का होणार हे त्यांना आता कळतंय, समोर डोळ्यासमोर अंधारी आलेली आहे, तेव्हा परत एकदा मोदींचे पाय धरायला लागले.
त्यातून सुटका नाहीये. केवळ मोदींचे पाय नाही धरायचे, शी जिनपिंगचे पण धरायचे आहेत आणि पुतीनचे पण धरायचे. सगळीकडे पाय. <laughs> अवस्था तशी आलेली आहे. म्हणजे पाकिस्तानचे आमचे फील्ड मार्शल असीम मुनीर हे फडका बॉय म्हणतात ना, तसे हे फडका बॉय आहेत. तसे युरोपातले सगळे जे लिंबू आहेत ते पाय पुसायला, आधी पाय जर बाबा नीट बस तिकडे, मी पाय धुतो, मग ते टॉवेलनी तुझे कोरडे करून देतो, ही सगळी कामं आता करायला लागणार आहेत. कारण जी पापं केली 2022 सालापासून त्याची परतफेड सुरू झाली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असंच चालू ठेवा. नमस्कार.